पत्नीने प्रियकरासह मिळून पतीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याची घरातील कोणालाच माहिती नव्हती. सकाळी मृतक व्यक्तीची पुतणी टेरेसवर पोहोचली तेव्हा काकांना पाहून तिला धक्का बसला. तिने वडिलांना फोन केला असता तरुणाचा खून झाल्याचं समजलं. यानंतर पोलिसांनी मृताच्या पत्नीची चौकशी केली असता तिने संपूर्ण हकीकत सांगितली. पोलिसांनी आरोपी पत्नीला अटक केली असून तिच्या प्रियकराचा शोध सुरू आहे. ही घटना मध्य प्रदेशातील बालाघाट येथून समोर आली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पत्नीने सांगितलं की तिने तिचा प्रियकर आणि अन्य एका तरुणासोबत मिळून आपल्या पतीची हत्या केली. मृत हा नगरपंचायतीचा कर्मचारी होता. पोलिसांनी या खुनाच्या प्रकरणाचा पर्दाफाश करून आरोपीला ताब्यात घेतला आहे. प्रकरण बालाघाटमधील कटंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. येथे 2 जून रोजी नगरपंचायत पाणी शाखेचे कर्मचारी पवन नामदेव यांचा मृतदेह घराच्या टेरेसवर आढळला. दरम्यान तो छतावर कधी आणि कसा पोहोचला हे समजू शकलं नाही. मात्र 2 जून रोजी सकाळी त्यांची 9 वर्षाची पुतणी टेरेसवर गेली असता तिला तिचा काका पवन नामदेव गच्चीवर पडलेला दिसला. याबाबत मुलीने वडिलांना माहिती दिली असता कुटुंबीय आले असता पवन नामदेव मृतावस्थेत आढळून आला. पोलिसांनी मृतावस्थेत असलेल्या मृतदेहाला ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवून तपास सुरू केला. घटनाक्रमानुसार पत्नीचा संशय आल्यामुळे पत्नीची संशयास्पद भूमिका समोर आली. त्यामुळे पोलिसांनी पत्नी सरिता नामदेव हिला ताब्यात घेऊन चौकशी केली. यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. मृत पवनची पत्नी सरिता हिचे बिहारमधील इम्तियाज आलम या तरुणासोबत फेसबुकवरून प्रेमसंबंध होते. यानंतर तिने प्रियकर इम्तियाज आलमला कटंगी येथे बोलावले. कटंगी येथे 8 महिन्यांपासून प्रियकर भाड्याने खोली घेऊन राहत होता. सरिता खोलीचे भाडे देत होती. 1 आणि 2 जूनच्या मध्यरात्री सरिताने तिचा प्रियकर इम्तियाज आलम आणि त्याच्या एका मित्राला बोलावून पती पवन नामदेवचा खून केला. पोलिसांनी या हत्येचा पर्दाफाश करत पत्नी सरिता नामदेव हिला अटक केली आहे. सरिताचा प्रियकर आणि हत्येतील आरोपी इम्तियाज आलम आणि त्याचा साथीदार असलम फरार आहेत. दोघांचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे सरिता आणि पवन नामदेव यांचेही 15 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला होता. आता त्याच पत्नी सरिताने फेसबुकवर दुसरा प्रियकर बनवून पतीची हत्या केली.